बाप्पा
मोरया. घेतला गणपती.
आहे का तुमचा?
आहे का आपला ते का?
आपलाच आहे. गणपती बाप्पा.
मोरया.
जाऊ का आता आम्ही?
किती सोडले?
हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गणेश चतुर्थी, तर तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आपल्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत, तर आम्ही निघालेलो आहे आवरून नटून थटून बाप्पांना आणण्यासाठी. तर बघा तुमच्या दाजी झोपले होते, आता झोपीतनं उठलेले आहेत आणि आता वाजलेले आहेत पावणे एक वाजत आलेले आहेत. आणि मी घरातलं सगळं आवरलं, नाश्ता वगैरे झाला, स्वयंपाक झाला. आता आम्ही चाललेलो आहे बाप्पांना आणण्यासाठी. तर बघा बाप्पांच्या स्वागतासाठी चिवताईंनी खूप छान अशी रांगोळी वगैरे काढली, पण ती बाप्पांना आणल्यावरती तुम्हाला दाखवल.
नको होते नंतर.
ये की ताई. तर बघा ताई पण. तर आमच्या पेठेमध्ये खूप स्टॉल लागलेले आहेत बाप्पांचे. तर आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे आणि महत्त्वाचं म्हणजे श्र श्रद्धा पाहिजे.
आणि मला
तर बघा इकडं आमच्या ताई
लग्नाचं काय विचार म्हणते माझी आई.
फटका देऊ. <laughs> तर ताई तर का दाजींचं झालंय आणायची गणपती बाप्पा.
बाप्पा आणायचे धन्य रात
झोप झाली का?
ओक रात्री मी हे बनवली.
आणि ताईने इथं डेकोरेशन छान बनवलं, गणुल्या लाडक्या बाप्पा. तर चला ओम पण बसलेला आहे बाहेर. त्यांनी सकाळी छान अशी स्वामींची पूजा केली आणि हे बघा यात्रेतनं खरेदी केलेलं आहे. आता हे डेकोरेशनला उपयोगी आलं आणि बाप्पा आल्यानंतर औक्षण करायसाठी ताट पण रेडी केलेलं आहे.
मम्मी
आणि आमच्या ताईंनी महत्त्वाचं म्हणजे बघा किती सुंदर बाप्पा बनवलेला आहे मातीचा रात्री. तर हा बाप्पा त्या बाप्पांबरोबर आम्ही हा बाप्पासुद्धा त्यांच्यासमोर ठेवणार आहे. तर छान बनवला आहे. तर मोदक पडला होता आता बाप्पांचा, हा मोदक आहे. इकडं गणपती बाप्पांचे दात, मुकुट शेर आणि छान बनवलंय, छान दिसतंय ते.
एक दातच ते हे मग नाही छान इथं लावायचं.
हा लावूया बाप्पांच्या पाठीमागे लावूया तसं छान. चला मग आता बाप्पांना आणण्यासाठी असं डेकोरेशन सेट खाली सगळं ठेवलेलं आहे. तर चला ओम आणि चिवताई बसलेला आहे पाठीमागे.
आणि काय हे
आपण टेम्पो घेऊन चाललेलो आहे बाप्पा आणायसाठी, आहे का नाही? तर आम्ही चाललेलो आहे आमच्या फॉर्च्युनर मध्ये गणपती बाप्पा आणण्यासाठी. आता सगळ्यांची लगबग असेल बाप्पांना घरी आणण्याची, तशीच आमची पण आहे लगबग बाप्पांना घरी आणण्यासाठी. तर आता आमची चिली पिली आणि आम्ही चाललोय. तर इकडं आहे पीराचं मंदिर वगैरे, पीर बाबांचा दर्गा आहे.
आणि चला तुम्हाला दाखवते थोडीशी मज्जा पेठेतील. कोणाची काय काय गडबड आहे, आपल्याला जो बाप्पा आवडेल ते घ्यायचं आहे, आहे का नाही हो? पोचलेलं आहे पेठेमध्ये बाप्पा घेण्यासाठी. बघा आमच्या बरोबर कोण आला, पप्पू पण आला आहे ना रे. तर आता तुला गणपती बघायचे ना, तर बघ किती किती मोठे मोठे गणपती आहेत इकडे बघू शकता. अरे इकडून पुढून जाऊ
पप्प्या
पप्पा चल. हा तर बघा खूप छान मूर्ती आलेली आहे.
मोठ्या मोठ्या, पण आम्हाला मोठ्या नाही न्यायच्या.
मोठी नाही घ्यायची, छोटी घ्यायची. हो ती इथं मोठं आहे. चल
थांबा जरा, जायचं तिकडं, एकच मिनिट जरा चल.
तुमची खरेदी, बाप्पांची खरेदी झाली का?
झाले पाहुणे भेटले, गणपती गेला आलतो आम्ही, भेटले सर्व, तर ताई पण भेटले आम्हाला.
घेतली नाही बाई तुम्ही, नाही केली अजून चॉईस.
त्यांनी गणपती बुकिंग केला, आता आपला राहिलाय, आपण घेऊ.
दे मी तुला बरं. कुणाला बास केला का?
आत्ता आमचा ओमचा गणपती झाला चॉईस.
पण आता घरी गेल्यावर तुम्हाला दाखवणार आहे कशी मूर्ती ते.
चव कसा आहे?
ओम हसकी, ओम रागवलेला आहे.
होय ओम, कोणतं घ्यायचं तुला?
हा म्हणतोय का?
नाही तिकडे नका, हा नाही घ्यायचा.
हा लालबागचा, लालबागचा आवडतोय काय?
फायनली आमचा बाप्पा बुक झालेला आहे, पण आम्ही थोडंसं फिरलो. म्हटलं अजून अजून नवीन नवीन काय मूर्त्या बघायला भेटतात का म्हणून खाली पेठ चालू होतो. तर चला आता घेऊन जायची आहे बाप्पांची मूर्ती.
हा ते काय समोर
ओम जीव आणि पप्पू हे चालले पुढं.
ओ दूध दूध
बघू इकडे, इकडे बघू आगृत सायकल ते.
ओ दूध घ्या ना. मैं नहीं बनी, मैंने तो लिया है. पर माझी मी विकणारे बनले, विकणार नाही बे.
चंदन लावायचा पाहुण्याला नाही,
ह्यांच्याकडे कधीच खरेदीला यायचं नाही, डिस्काउंट देत नाही, काय नाही.
जोडीदाराला चंदन लावायचा.
ह्यांच्याकडे खरेदीला यायचं नाही.
आणि यातलं पेढ पण द्याय ना.
पेढे आता पेढे ते पडील. जोडीदाराला चंदन लावायचा असतो, पाहुण्याला नसतो लावायचा.
काढलं का?
हा मटकी स्वस्त आहे.
तर आमची खरेदी वगैरे झालेली आहे.
हे बघा बाई,
बाप्पांसाठी बरंच काय डेकोरेशनसाठी घेतलेलं आहे. तर चला आता बाप्पांना घ्यायचं, घरी जायचं, बाप्पांना घरी विराजमान करायचं.
बाय बाय बाप्पा.
खूप आनंदाचं उत्साहाचं वातावरण असतं. म्हणजे देशामध्ये गणपती उत्सव साजरा करतात, देशामध्येच करतात ना.
हे बघ पप्पा, पप्पा हे बघा.
तर दाजींना विचारते.